दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर शहरात जबरी चोरी करणारा चोरटा उमेश धोंडीबा शिंदे, वय 26, राहणार तीनबत्ती चौक, राजारामपुरी, मुळगाव, घोटरेवाडी, बार्शी याला आज स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने 24 तासात अटक करून त्यांच्याकडील मोटरसायकलसह मोबाईल असा 50 हजाराचा मुद्देमाल जप्त करून त्याला राजारामपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवार दिनांक 11/6/2024 रोजी चोरीची घटना घडली होती. त्याचा तपास करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांना तपास करीत असताना यातील चोरी करणारा चोरटा हा मोतीनगर येथे SSC board परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी त्या परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले नाव उमेश धोंडीबा शिंदे असल्याचे सांगितले. त्याच्याकडील मोटरसायकल ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या खिशात मोबाईल सापडला, तो जप्त करण्यात आला. याबाबत चौकशी केली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तरे दिलीत. त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने मंगळवार दिनांक 11/6/2024 रोजी पहाटे 5च्या सुमारास YP Powar नगर येथे बांधकाम चाललेल्या घरात प्रवेश करून तेथे असलेली जुनी भांडी एका पोत्यात भरून पळून जात असताना एका व्यक्तीने मला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याला धक्काबुक्की करून त्याला खाली पाडून त्याच्या खिशातील मोबाईल जबरदस्तीने काढून घेतल्याची कबुली दिली असता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील 50 हजाराचा मुद्देमाल जप्त करून त्याला राजारामपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस सुरेश पाटील, युवराज पाटील आणि अमित सर्जे यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.